नमस्कार, तर आज आपण जाणार आहोत जगातील सर्वात मोठ्या आणि भव्य मंदिरांपैकी एक असलेल्या Srirangam येथील श्री रंगनाथ स्वामी मंदिराच्या दर्शनाला. दक्षिण भारतातील तमिळनाडू राज्यातील तिरुचिरापल्ली म्हणजेच त्रिची येथील श्री रंगनाथ स्वामी मंदिर हे जगातील सर्वात मोठ्या कार्यरत हिंदू मंदिरांपैकी एक मानले जाते. हे मंदिर केवळ एक देवस्थान नसून स्थापत्यकलेचा एक अद्भुत नमुना आहे. हे मंदिर तिरुचिरापल्ली जवळील Srirangam नावाच्या बेटावर वसलेले आहे, जे कावेरी आणि कोल्लिडम या दोन नद्यांच्या मध्ये आहे. हे मंदिर भगवान विष्णूंच्या 8 स्वयंभू क्षेत्रांपैकी एक मानले जाते. या मंदिराला भूलोक वैकुंठ म्हणजेच पृथ्वीवरील वैकुंठ मानले जाते. भक्तांची अशी श्रद्धा आहे की येथे दर्शन घेतल्याने जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते. वैष्णव पंथात भगवान विष्णूंची 108 अत्यंत पवित्र मंदिरे मानली जातात, ज्यांना दिव्य देशम म्हणतात. या यादीत Srirangam मंदिर पहिल्या क्रमांकावर येते. त्यामुळे याला स्वयं व्यक्त क्षेत्र म्हणजेच जेथे देव स्वतः प्रकट झाले आहेत असे मानले जाते. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे विश्वप्रसिद्ध विश्वरूप सेवा म्हणजेच देवांना उठवण्याचा सोहळा. Srirangam मध्ये पहाटेचा विश्वरूप दर्शन सोहळा हा अत्यंत भाग्यवान भक्तांनाच अनुभवायला मिळतो. रोज पहाटे 5 वाजता देवाला उठवण्यासाठी हा विधी पार पडतो. यासाठी पहाटे लवकर रांगेत उभं राहावं लागतं आणि केवळ पहिल्या 200 ते 250 भक्तांनाच गाभाऱ्यात प्रवेश मिळतो. बाहेरील मुख्य दरवाजा खोलताच आतमध्ये प्रवेश मिळतो आणि आत प्रवेश मिळाल्यावर धावत जावं लागतं, कारण विश्वरूप सोहळा पाहण्यासाठी पहिले 200 ते 300 माणसांनाच आतमध्ये प्रवेश मिळतो. तर त्या माणसांमध्ये येण्यासाठी आपल्याला धावत जाऊन लाईन लावावी लागते. आम्ही पहाटे लवकर गेलो होतो आणि त्या 200 माणसांच्या लाईनीमध्ये उभे होतो, त्यामुळे आम्हाला श्री रंगनाथ स्वामी यांचे दर्शन मिळाले आणि तो पहाटेचा विश्वरूप सोहळा आम्हाला पाहायला मिळाला.
Srirangam मधील सर्वात मंगलमय क्षण म्हणजे विश्वरूप सेवा. पहाटे जेव्हा भगवान रंगनाथ स्वामींना उठवले जाते, तेव्हाचा तो सोहळा अतिशय भक्तिमय असतो. यावेळी मंदिरात गायीचे दर्शन घेतले जाते आणि वेदमंत्रांच्या घोषात भगवंतांचे दर्शन उघडले जाते. हा अनुभव डोळ्यांचे पारणे फेडणारा असतो. हे मंदिर भगवान विष्णूंच्या रंगनाथ स्वरूपाला समर्पित आहे. येथे विष्णूंची मूर्ती शेषनागावर निद्रित म्हणजेच शयन अवस्थेत आहे. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीरामांनी रावणावर विजय मिळवल्यानंतर विभीषणाला आपल्या कुळातील पूज्य अशी श्री रंगनाथ स्वामींची मूर्ती भेट दिली होती. श्रीरामांनी अट घातली होती की ही मूर्ती वाटेत कुठेही जमिनीवर ठेवायची नाही. जिथे ती ठेवली जाईल तिथेच ती कायमची स्थापित होईल. विभीषण लंकेला जात असताना कावेरी नदीच्या काठी विश्रांतीसाठी थांबला. तिथे ही मूर्ती खाली ठेवल्यामुळे ती कायमची तिथेच स्थिरावली. विभीषणाच्या विनंतीवरून भगवंतांनी त्याचे तोंड लंकेच्या दिशेला म्हणजेच दक्षिणेकडे केले, ज्यामुळे हे मंदिर अपवादात्मकरित्या दक्षिणमुखी आहे. हे मंदिर द्रविड स्थापत्यशैलीचे सर्वोत्तम उदाहरण आहे. हे मंदिर सुमारे 156 एकर परिसरात पसरलेले आहे. हे केवळ एक मंदिर नसून तर एक संपूर्ण मंदिर शहर आहे. या मंदिरात 7 तटबंदी आणि 21 गोपुरे असलेली याची रचना एखाद्या किल्ल्यासारखी आहे. याला मंदिर नगर म्हणजेच टेम्पल सिटी असं म्हणतात, कारण मंदिराच्या तटबंदीच्या आतच संपूर्ण बाजारपेठ आणि वस्ती वसलेली आहे. मंदिराकडे येताना सर्वात आधी लक्ष वेधून घेते ते म्हणजे इथले भव्य राजगोपुरम. मंदिरात एकूण 21 भव्य गोपुरे आहेत. यातील मुख्य प्रवेशद्वाराला राजगोपुरम असे म्हणतात, ज्याची उंची साधारण 236 फूट आहे. हे आशियातील सर्वात उंच गोपुरांपैकी एक आहे. या गोपुरावर अतिशय बारीक नक्षीकाम आणि विविध देवतांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत, ज्या पाहून आपण थक्क होतो. हे मंदिर 9व्या ते 16व्या शतकाच्या दरम्यान चोल, पांड्य, होयसाळ आणि विजयनगर साम्राज्यातील राजांनी बांधले आणि त्याचा विस्तार केला. 13व्या शतकात परकीय आक्रमकांमुळे या मंदिराचे नुकसान झाले होते, परंतु नंतर विजयनगरच्या राजांनी त्याचा जीर्णोद्धार केला.
हा आहे वैकुंठाला जाण्याचा मार्ग. इथे योग्य स्थितीत बसून तुम्ही समोरचा दरवाजा पाहू शकलात तर तुम्ही वैकुंठवासी व्हाल असे मानले जाते. येथे जमिनीवर एका चौकोनी आराखड्यात 5 छिद्रे आहेत, ज्यांच्या भोवती 8 पाकळ्यांचे कमळ कोरलेले आहे. भाविक तेथे असलेल्या पावलांवर उभे राहून आपल्या हाताची पाचही बोटे या छिद्रांमध्ये घट्ट दाबून ठेवतात. ही 5 बोटे पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांचे आणि आपल्या 5 ज्ञानेंद्रियांचे प्रतीक आहेत. असे मानले जाते की देवी रंगनायकी यांनी भगवान श्री रंगनाथांचे दर्शन घेण्यासाठी याच पद्धतीने या छिद्रातून पाहिले होते. जेव्हा भक्त आपली बोटे या छिद्रात पूर्णपणे समर्पित करतात, तेव्हा त्यांना तेथून वैकुंठ द्वाराचे एक अद्वितीय आणि आध्यात्मिक दर्शन घडते. मंदिर परिसरात धन्वंतरी म्हणजेच देवांचे वैद्य यांचे मंदिर आहे आणि प्राचीन काळी येथे एक मोठा रुग्णालय म्हणजेच आरोग्यशाळा चालवले जात असे. याचे पुरावे शिलालेखांवर आढळतात. मंदिराच्या आत गेल्यावर आपल्याला दिसतो तो हजार खांबांचा मंडप. हे इथल्या स्थापत्यकलेचे सर्वात मोठे आकर्षण आहे. विशेष म्हणजे येथील शेषराय मंडप मधील खांब. या खांबांवर घोड्यावर स्वार असलेल्या योद्ध्यांची शिल्पे इतक्या जिवंतपणे कोरली आहेत की जणू ते आता धावायलाच लागतील. प्रत्येक खांब एका वेगळ्याच कथेची साक्ष देतो. प्राचीन काळापासून हे मंदिर केवळ पूजेचे ठिकाण नसून शिक्षण, कला आणि समाजसेवेचे केंद्र राहिले आहे. येथे आजही दररोज हजारो भाविकांना अन्नदान केले जाते. वैकुंठ एकादशी हा येथील सर्वात मोठा उत्सव आहे. 21 दिवस चालणाऱ्या या उत्सवात परमपदवासल म्हणजेच स्वर्गाचे द्वार उघडले जाते. असे मानले जाते की या दिवशी या द्वारातून प्रवेश केल्यास थेट मोक्ष मिळतो.
या मंदिराच्या परिसरातील शांतता, भव्यता आणि येथील प्रसाद, विशेषतः गरम पोंगल, भाविकांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. दरवर्षी कोट्यवधी लोक या मंदिराला भेट देतात, कारण इथे आल्यावर मिळणारी सकारात्मक ऊर्जा शब्दात सांगणे कठीण आहे. जर तुम्ही दक्षिण भारताच्या सहलीवर असाल तर श्रीरंगमच्या या पावनभूमीला नक्की भेट द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन प्रवासासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.